नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर आज मी घेऊन येत आहे एक नवीन व्हिडिओ, एकदम झटकीपट तयार होणारा आणि लहान मुलांना तर खूप आवडतो असा हा चीज पराठा मी बनवणार आहे आणि तो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी चीज पराठा कशी बनवते, कारण की खूप छान लागतो. आपण मोठी माणसं पण तो आवडीने खातो, कारण की त्यामध्ये चीज असतं आणि आपण तर नेहमी चपाती चपाती खाणारे माणसं, पण आपल्याला कधीतरी असं वेगळं खायची इच्छा झाली तर आपण तर खाल्लंच पाहिजे ना. चला आता मी व्हिडिओला सुरुवात करूया. मी कशी बनवते चीज पराठा हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण आता मी कणिक तर मळून घेतलेलीच होती, कणिक मळून घेतलेली, मग तो मी छोटासा हुंडा घेतला. छोटासा हुंडा घेतल्यानंतर मी त्याला थोडंसं पीठ लावलं, पीठ लावून थोडंसं मळून घेतलं. मळून घेतल्यानंतर त्यामध्ये मी चीज आणलेलं होतं डीमार्टमधून, ते चीजची जी स्लाईज असते ना, ती स्लाईज मी त्या चीजची त्याच्यावर ठेवली आणि त्याला काय आपल्याला पीठ तेन काही लावायचं नाही, त्यामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला नंतर ते व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आहे. गुंडाळून घेतल्यानंतर आपल्याला ते पिठामध्ये थोडंसं पीठ लावायचं त्याला, कारण की ते एकत्र असं म्हणजे चिटकलं नाही पाहिजे. पीठ बघा हे मी कसा गुंडा केला आहे ना तसा तुम्हाला हुंडा करायचा परत आणि नंतर त्याला पीठ लावायचं आहे. पीठ लावायचं आणि नंतर लाटायचं. आपण चपाती कशी लाटतो ना तशी आपण लाटायचं आणि लाटल्यानंतर आपल्याला छान असं चपातीसारखं तयार करायचं. आणि नंतर बघा ही चपातीसारखं तयार झालं आणि मी छोटासाच घेतला आहे, कारण की चीजची एकच स्लाईस घेतलेली, दोन स्लाईस पण आपण त्यामध्ये टाकू शकतो, पण एका स्लाईसमध्येच मी बनवते. नंतर तव्यामध्ये टाकल्यानंतर त्याला थोडंसं आपण तूप लावायचं, कारण की तूप लावलं ना तर चीज पराठा खूप छान लागतो. तेलामुळे जराशी चव त्याची बदलते, त्यामुळे तूप लावलं ना तर तुपामुळे त्याची चव पण चांगली येते. आणि बघा मस्तपैकी चीज पराठा हा फुलतोय. फुलल्या लहान मुलांना तर चीज पराठा खूप आवडतो, कारण की चीज पराठा आपण असं तर चीज काय मुलांना देत नाही जास्त, आणि हे चपातीमधून कधीतरी आपण देऊ शकतो ना, नेहमी तर आपण काय देत नाही. नेहमी तर दररोज डब्याला चपाती भाजी असते, मग कधीतरी ही चीज पराठा आणि भाजी खायला दिली कोणती तर मुलं आनंदाने खातात. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ हे तुम्ही नक्की सांगा. आणि बघा तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा असा चीज पराठा, मोठी माणसं पण ही खाऊ शकतात, खूप छान लागतो. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतो ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.